पुढं असन ना तर पुढच्या जर नदीला आलं पाणी तर येईन, नाही तर नाही यायचं बरं का. सगळा पाऊसच पाऊस आहे.
त्या साईडला जास्त तेवढा झाला.
हा येऊ का?
नाही नाही नाही.
आज तारीख होती बावीस बावीस पाच दोन हजार पंचवीस. तर आज एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला की आज अ, आष्टीहून येताना पाच वाजता मी आलतो ज्यावेळेस एवढा पाऊस की वाटाने एक दोन पुलावरून पाणी पडत होतं आणि त्या टायमाला मी आलतो आष्टीहून. तर एवढा आमच्याकडे पाऊस झाला आहे. तर तुम्हाला कंटिन्यू आता दाखवतो मी नदी कशी भरलेली फुल. तर अ, कसा प्रवास करत करत घरी आलोय आणि त्याच्यानंतर सहा वाजता मी घरी आलतो, पण त्यानंतर लाईट नव्हती. आत्ताशी लाईट आली, मग त्याच्यामुळं जरा उजेड वगैरे आहे व्हिडिओ काढायला म्हणून. लईच पाणी वा जाती का पण
वकर ओढली फिडली ना.
मग चला का सर एकूणच थोडं माघारी जावं लागेल, एवढंच होईल फक्त. ह्यांनी कशी नेली? एक एक नेली का?
नाही उड आज दोन गाडी गेल्या आता पलीकडे.
हा नाही, लयच भारी आहे. किती पाणी दोन गेल्यात का धरून? पण दोघं जण लागत असते, एक जण मला उडीत असेल.
बरं हा त्यातून उडी गाडी जाईन बरं का, आपण याला म्हणलं ते रिक्षा घेऊन
हा त्या माणसाला थांबा म्हणला जात का?
हा, जा- जा दोघं दोघं गुरुला म्हणलं.
हा हा सगळा पाऊसच पाऊस आहे. डेअरिंग केल्यावर बघू आपण.
जातात गाड्या उडीत नाही ती मोठा म्हणायची कॉलेजमध्ये
लय उडीत नसन, पण काय वाटतं रिक्स नको, काय वाटतं घालूक नको, लेकरं बाळ येते का चालले माघारी ते. त्यांना वाटलं पुरगी नको बाबा रिक्षा, आपलं काहीतरी करू पलीकडून. मग कासारी कासारी मार्गीच रोड आहे. पावसा पाण्याचं एवढा पाऊस वाटत नव्हता, पण लय लवकर पाणी आलंय.
नाही इकडे पाऊस झालाय खाली मांडूच्या या साईडला जास्त तेवढा झाला.
हा येऊ का?
नाही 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 गाडी ठीक आहे, पाय पाय येत म्हणा गाडी ते उभा राहता तिथं जायला.
हा ते पाय पाय ते उभं राहते गाडी चटकन असं होईल. गेले ते येईन त्याला धरायला लावू एक एकाला.
पुढं असणार आहे पाऊस अजून.
पुढं असन ना तर पुढच्या जर नदीला आलं पाणी तर येईन, नाही तर नाही यायचं बरं का. बघ ए जालू चल पटकन ये.
त्याला हिला आलाय मग तू गाडी जरा म्हणा प्रत्येकाची गाडी थोडं हात लावला मग तिन्ही गाडी आहे का नाही?
हा फरक होईल ना, लय फरक होईल. लय कोण गेला त्याने आपला विचारच नाही केला मग तुमचा.
हॅलो इथं आहे टिटवाडीमध्ये तिकडे येतोय का? जाते जाते
जाती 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 जाती.
तुम्ही जाऊ का?
हा चालतंय. किती देतो जाऊ का? नी नी धरून नी. मोठी गाडी आहे का आली? मोठ्या गाडीमुळं. अरे सगळीकडे असं मला कसं व्हायचं, अजून तर काहीच नाही पाऊस एवढा मोठा पाऊस झाला तर जायचंच नाही पुढं.
पडला असता बरं का आता स्कूटीवाला.
हा आयला आली आली, चला घाला आता.
एवढं इथं म्हणलं आज किती किती को- किती पार करावं लागते काय माहिती आता.
लय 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 पुढं अजून तुम्हाला एक नदी हाय, एक नदी हाय पुढं.
त्या गाडीच्या प्लग
घाला घाला.
काय आता जीव.
अयो सगळ्या अडचणीच अडचणी. मागच्या पुलावर ती अडचण, ह्या पुलावर ते उतारले बुवा, नाही तर पडायचेच होते. सगळ्या अडचणच अडचण. इकडं रोडनी, इकडं काय आहे रेल्वेचा ब्रिज आहे, त्याच्या खालून चालल्या ती एक गाड्या पलीकडे, ते दोन्ही गेल्या का मध्येच फसल्या, बळ बळच नेल्या वाटतंय. पलीकडे गेल्या का चालल्यात चालल्यात, पाय देऊन खायना चालल्यात. मला बी जावं लागेल आता. आज पावसाचं लय संकट आहे, भरपूर पाऊस चालू आहे. अरे सगळी ताल फुटली बुवा, ताल फुटली पाण्याने, एवढं पाणी साचतंय, पाणी साठलंय रानात. लेवल करायची तर त्याच्या अगोदरच माती तशीच. आता पार अंधार पडायला लागलाय, संध्याकाळच्या पार साडेसहा वाजत आल्यात. आणि इकडं आपली ढिगारी, इकडं पाणी. अवघडच झालंय सगळं गाड्या, पाण्याचाच गोळ आहे सगळा, पाणी वाहून चाललंय. तालच फुटली सगळी, इतका पाऊस झालाय, पाणी बिणी इकडे सगळं रानात, इथून तालच फुटली डायरेक्ट. तर सर्वांना एकदा गुड मॉर्निंग, नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज तारीख आहे तेवीस पाच दोन हजार पंचवीस. तर आजच्या दिवशी सकाळ सकाळ वातावरण नऊ वाजता असं भारी वातावरण झालंय नऊ वाजता सकाळी. चला बाहेर दुकानाच्या बाहेर जातो मग दाखवतो नऊ वाजेपर्यंत. तर दुकानातलंच काम गेलं मला, चला आता बाहेरचं तुम्हाला दाखवतो. आता दुकानाच्या थोडं बाहेर आलोय, बघा कसं वातावरण झालंय एकदा. बाहेरचं कसं काय वातावरण झालंय, तलाव सगळा असा गच्च भरलाय दुकानाच्या समोरासमोर. आणि हे आपलं इथं दुकान, दुकानाच्या समोरासमोरच फुल्ल असं भरलंय. चला आता एक रानाकडे चक्कर मारू, रानात जायचं इकडं. सकाळ सकाळ बघा, रात्री इतका पाऊस झाला वाहून गेलेलं, इथं पाणी अजून रात्रभर राहिले पण जिरलं नाही. इकडं माती राहिली लोटायची तशीच. तसंच चाललोय आता रानात. रानात आपल्या काय काय चाललंय ते दाखवतो मी तुम्हाला एकदा. ही लिंबूनच एकदम हिरो गार झाड झालेत पावसामुळे बघा. दोन तीन दिवस म्हणजे आता जवळपास किती बावीस विषय काय आहे, मी म्हणलो होतं की अजून पावसाला टाईम आहे. आज तेवीस तारीख आहे, म्हणजेच तेवीस म्हणजे तीस म्हणजे दहा जूनला चांगला मोठा पाऊस येत असतो बघा, किंवा पेरण्या होत्यात, किंवा सात जूनला पाऊस येतो. तर अजून हे पाचवाच महिना आहे, सहाव्या महिन्यात पाऊस येतो आणि अजून सात आठ दिवस बाकी होते. म्हणलं चला माती तर टाकली, काही माती अजून राहिली, म्हणलं ताई टिप्पर पाहिजे होते आपल्याला, ते टाकता येईल म्हणलं, पण ते कशाच काय पाऊसच उघडा ना. म्हणजे पंधरा तारखेपासून पाऊस चालू होतो तेवीसपर्यंत अजून रोज संध्याकाळी पाऊस येतोय. मग आता माती टाकायचं कॅन्सल झालं. ताल इतक्या नद्या वाहिल्यात ना काल भरून फुल, तर तलावात पाणी साचलं. आता ते टिप्पर कॅन्सल. आता जी माती टाकली हाही हीच आपण लेवल करून घेणार इथं. चला आता रानात अजून काय काय नुकसान झालंय, कुठं कुठं पाणी साचलंय, सगळं गोष्टी आपल्याला बघावं लागत्या.
काय रानात आता आलोय बघा रानात, पण हे काय लई झाडाच्या फांट्या आणि त्या लिंबाच्या, तर चिखल बी झालाय रानात. तर इकडं लिंबूच्या वरच्या साईडनी रानात माती टाकलेली आहे. तर हिथंच राहिली थोडी, इकडं नाही का इकडंच माती राहिली टाकायची. आणि पुढे गेला मी थोडं दाखवतो, कारण हिथं पण रान आपलं आहे, हे लिंबे आपलेच इथं आणि इकडं रान पण आपलंच आहे. तर इकडून त्या तालीपासून जवळपास असंच खाली तिकडं आहे रान. पण चला आता काही रानात माती बदली, काही राहिले. इकडे माती टाकून राहिली, दहा एक टिप्परसाठीच गोळ झाला. हिथं टाकली तिथं टाकली, फक्त ह्या इथून ह्या पोलपासून जी हिथून फक्त ह्या तालीपर्यंत एवढाच पट्टा म्हणजे राहिलाय मातीचा, नाही तर सगळी माती टाकून झाली, थोड्यासाठी गोळ झाला सगळा. तर बाकी माती आता टाकलेली लेवल करून घ्यावं लागेल. आता काय माती येणार नाही, तलावात पुन्हा पाणी गेले, भरपूर पाणी वाहिल्यामुळं आता मातीचे दिवस विषय सोडून द्यायचा, आता पुढच्या वर्षी बघू. तर इकडे लिंबूनी सगळी टाईट आली हिरवीगार. आता इकडं रान आहे, तर हे रानात काही नाही, आता हे पेरायचं डायरेक्ट. आणि ह्या रानात काही पाणी साठलंय वरच्या, पण जायला जागा नव्हती, पण जिरलंय पाणी, बघू काय होतंय. आता ह्या रानात बी ताल वगैरे टाकून घेतलेली आहे, त्या साईडनी पण ताल टाकलेली आहे बांध. त्या रानात ह्या रानात दोन्ही बी रानात ताल टाकले आणि वरच्या रानात बी ताल आहे, उसा दिसतोय. तर बघा आता ह्यालाच ह्याच रानात पाणी काढावं लागेल इकडं, तिथं मध्ये खोदावं लागेल थोडं लिंबापाशी, म्हणजे इकडं वरगळाचं पाणी खाली जाईन, साचत आहे पाणी. घेतली मात टाकून. तर आता बघू ह्याच्यासाठी चालतो मी नेमकं रानात कसं झालंय, किती पाऊस झालाय, ताली वगैरे फुटल्यात का. आता एकच ताल खालची फुटली, वरची नाही फुटली, पण पाणी काढून द्यावं लागेल. आता सांगावं लागेल वडिलांना इथं पाणी काढा, आणि एक लिंबाचं झाड तोडून टाकलेलं आहे ते तोडून बांधावं टाकावं लागेल, म्हणजे पेरायला काकरी पाळीला अडचण यायची नाही. आता मला जायचं आष्टीला, सवड तर नाही, दुकान आता किराणा सांभाळलंय, आता साडे नऊ वाजल्यात आणि पावसाचं वातावरण पुन्हा एकदा झालंय. मग मी आष्टीला गेलो तर दुकान आपलं आष्टीचं चालवावं लागेल मला इथलं बंद करून. आणि दीपाली गेल्यामुळं भरपूर असं जरा अवघडच झालं आहे जिम्मेदारीचं, कारण दोन्ही दुकानं सांभाळायचेच सांभाळावं लागतात. तर फोन पण येतात, जावं लागेल आष्टीला गिरायकाची आणि निघणार आहे. तर सांगतो वडिलाला बाकीचं काय काम, जिथं जिथं ताली फुटल्यात तिथं थोडे दगड टाकून व्यवस्थित करून घ्या म्हणे. आणि एक झाड राहिले ते झाड तोडायला सांगतो त्यांना, म्हणजे उपटून टाकले पण रानात पडले ते कट करू फांट्या आणि साईडला तालीवर टाकून द्यायला होतो. वर येते, वर नाही गेलो लांबवर, लांबी आणि चिखलबी. पण हे रानाची मातीचं विल्हेवाट लावावं लागेल आपल्याला, म्हणजे लेवल वगैरे करून घ्यावं लागेल. पण आता पाऊस उघडा ना, पाऊस उघडले की पहिली लेवल करावं लागेल. चला आता घरी टपकन जातो आष्टीला. नाही नाही फुटलं नाही कुठं. सकाळ सकाळ म्हणलं आता काय आहे, चला ड्युटीला आपलं. साडेनऊ वाजून जवळपास गेल्या म्हणलं दहा वाजता जाऊ सर. काय घरच्या दुकानामुळं टाइम लय होतोय आणि चला आता काम चालू असलं टाइम होतच असतो. चाललं आपलं मस्तपैकी. आज गार वातावरण एकदम नाही का, थंडगार, आभाळ आलेलं ते.